जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून अतिवृष्टी सततचा पाऊस तसेच उजनी व वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत होती धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग नीरा भीमा व सीना नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर सोडण्यात आला जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करा पंचनामे करताना एकही नुकसानग्रस्त शेतकरी वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश व पंचायत तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीबाबतची आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालय नियोजन भवन येथे घेण्यात आली यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे बोलत होते यावेळी आमदार देवेंद्र कोठे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम महापालिका आयुक्त सचिन ओंबासे शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे सुमित शिंदे सचिनी थापे दिलीप पवार अभियंता खांडेकर तहसीलदार तालुका कृषी अधिकारी यावेळी उपस्थित होते यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे नुकसानीबाबतची तसेच उजनी धरणात येणाऱ्या पावसाच्या पाण्याची आणि विसर्ग होणाऱ्या पाण्याची माहिती दिली त्याचबरोबर अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीवर मात करण्यासाठी प्रशासनाकडून करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती दिली अशाच नवनवीन अपडेट साठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका